उन्हाळा विशेष पित्ताचा त्रास न होऊ देणारी, पोटाला थंडावा देणारी, पचायला सुद्धा अतिशय हलकी पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूयात. एक पुरणात आणि एक पिठात अशा दोन खास गोष्टी वापरलेल्या आहेत, ज्यामुळे कितीही पुरणपोळ्या खाल्ल्या तरी पित्ताचा त्रास होणार नाही आणि चवीला अशी की मुलं गरमागरम ही पोळी अशीच खातील. चला तर मग रेसिपी पाहूया. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पित्ताचा त्रास अजिबात न होण्यासाठी चणा डाळ रात्रभर भिजवून घ्यायची. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली एक कप चणा डाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती. जास्त वेळ भिजवून घेतल्यामुळे यातलं जे ॲसिड असतं, ज्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होते, ते खूप कमी होतं. डाळ पचायला हलकी होते, पोषक तत्व वाढतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे डाळ भिजवून घेतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. रात्रभर डाळ व्यवस्थित भिजलेली आहे, थोडीशी मऊ झालेली आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये पाव कप मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ भिजवत ठेवायची गरज नाही, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली. मुगाची डाळ तर आपल्याला माहितीच आहे, पचायला अतिशय हलकी असते. भिजवून न घेता फक्त धुवून घेतलेली आहे. त्यामुळे भिजवून घेतलेल्या चणा डाळमध्ये थोडीशी मुगाची डाळ घेतली तर पुरणपोळ्या पचायला सुद्धा हलक्या होतात, चवीला सुद्धा चांगल्या बनतात. कुकरमध्ये या दोन्ही डाळी काढून घेतल्या. चणा डाळीतलं पाणी सगळं मी काढून टाकलेलं आहे. डाळी व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. थोडंसं इथे मी जास्त पाणी वापरलेलं आहे कारण याची आमटी बनवणार आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि एक चमचाभर तेल घालायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच याला झाकण न लावता एक उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर असा एक फेसचा लेअर तयार होतो. तर हा सगळा फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. यामुळे डाळीतलं फायटिक ॲसिड असतं ते पूर्णपणे निघून जातं. याचा फेस काढून घेतला की झाकण लावायचं आणि फक्त एक ते दोन शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या प्रकारानुसार. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पीठ मळून घेऊयात. तर परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच पाव कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीमुळे उन्हाळ्यामध्ये होणारा उष्णतेचा त्रास कमी होतो, शरीराला थंडावा मिळतो. नाचणी पचायला सुद्धा हलकी असते, त्यामुळे पुरणपोळी सुद्धा पचायला हलकी बनेल. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हे खूपच उपयोगी आहे. पाव चमचा यामध्ये मीठ घेतलं आणि मिक्स करून घेतलं. गरमीमध्ये पुरणपोळी बनवायची असेल तर यामध्ये शक्यतो मैद्याचा वापर अजिबात करायचा नाही. मैदा पचायला खूप जड असतो, त्यामुळे गॅसेसचा त्रास होऊ शकतो. त्याऐवजी गव्हाच्या पिठामध्ये नाचणीचं पीठ एकदा नक्की वापरून पहा. पाण्यामध्ये थोडीशी हळद घेतलेली आहे, यामुळे पोळीला रंग चांगला येतो. थोडीशी घट्ट सरस कणिक भिजवून घेतली. हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर पोळी कडवट बनू शकते. एका भांड्यामध्ये ही कणिक काढून घेतली. कणिक बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं. फक्त दहा ते पंधरा मिनिटे हे आपल्याला पाण्यामध्ये असंच ठेवायचं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, थोडासा थंड झालेला आहे आणि हे पहा डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. फक्त दोन शिट्ट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजते कारण रात्रभर भिजवून घेतलेली असते, त्यामुळे डाळ शिजायला पुरण बनायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही. पुरण वाटायच्या चाळणीमध्येच ही डाळ काढून घेतली. यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर कणिक सुद्धा पाण्यामध्ये चांगली भिजलेली आहे. पुरणपोळीसाठी कणिक अशी पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे तीन फायदे मिळतात. एक तर गव्हाच्या पिठातलं ग्लुटेन लगेचच रिलीज होतं. नाचणीचं यामध्ये पीठ असल्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित भिजलं जातं ग्लुटेन लगेचच रिलीज झाल्यामुळे जास्त वेळ कणिक मळत बसायची, रगडत बसायची गरज लागत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तेलाचा खूप कमी वापर होतो. फक्त पाच मिनिटे ही कणिक रगडून आपटून घेतली ना तरीसुद्धा रबरासारखं टेक्स्चर येतं. त्यामुळे पुरणपोळी लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं. तर अजिबात पाणी न घालता फक्त दोन मिनिटे कणिक मळून घेतली. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तेल घेतलं. थोडंसं तेल लावून घेतल्यामुळे हाताला कणिक चिकटत नाही. काही सेकंद हे पुन्हा मळून घेतलं. उरलेलं एक चमचा तेल यामध्ये घेतलं. आता ही कणिक आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटे आपटून आणि मळून घ्यायची. दहा ते पंधरा मिनिटे कणिक रगडत बसायची काहीच गरज लागत नाही. फक्त पाचच मिनिटात मस्त मऊसूत कणिक तयार होते. यामध्ये नाचणीचं पीठ असून सुद्धा कणकेला चांगला चिकटपणा येतो. आता कणकेला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, झाकण लावायचं आणि पुरणाची तयारी होईपर्यंत किंवा पंधरा ते वीस मिनिटे कणिक भिजवून घ्यायची. पुरण बनवण्यासाठी गूळसुद्धा बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजे गूळ विरघळायला जास्त वेळ लागत नाही. ज्या कपने डाळ मोजून घेतलेली होती त्याच कपने दोन कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गुळाच्या एवढ्या प्रमाणामध्ये पोळ्या अगदी व्यवस्थित गोड बनतात. तर दोन कप चिरून घेतलेला गूळ एका प्लेटमध्ये काढून घेतला. उन्हाळा विशेष पुरणपोळी आहे त्यामुळे पुरणामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला यामध्ये वापरायची आहे. तर इथे मी पाव कप मगजबी घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये खरबूज, टरबूज किंवा कलिंगड तर आपण खातच असतो, पण त्यातल्या ज्या बिया असतात ना त्यासुद्धा उन्हाळ्यामध्ये खूपच फायदेशीर असतात. यामुळे पोट फुगल्यासारखं किंवा गॅस झाल्यासारखं वाटत नाही. यामुळे पचनशक्ती चांगली राहते, त्यामुळे पोटाला सुद्धा थंडावा मिळतो. पॅनमध्ये काही सेकंद हे परतून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचे बडीशेप घ्यायची. बडीशेपमुळे दोन फायदे मिळतात. एक तर पुरणपोळीला मस्त खमंग अशी चव येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामुळे पचनशक्ती चांगली राहते. तर मंद आचेवरच काही सेकंद हे दोन्ही चांगलं परतून घेतलं. एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक अशी याची पावडर तयार होते. पुरणामध्ये मगजबी वापरायचं नसेल तर बडीशेप नक्की वापरून पहा. पण थोडंसं मगजबी वापरल्यामुळे उन्हाळ्यामध्ये याचे फायदे तर मिळतातच, शिवाय पुरणसुद्धा चवीला अतिशय छान बनतं. लहान मुलांनी असंच हे जरी पुरण खाल्लं तर अतिशय पौष्टिक आहे. डाळीतलं पाणीसुद्धा सगळं निथळलेलं आहे. या पाण्याची कटाची आमटी मी बनवणार आहे. आता या डाळीचं पुरण बनवून घेऊयात. तर डाळ एका पॅनमध्ये काढून घेतली. यामध्ये चिरून घेतलेला गूळ काढून घेतला. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत गूळ विरघळून घ्यायचा. एकदा गूळ विरघळला की गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. तर हे पहा, दोन ते तीन मिनिटातच गूळ विरघळलेला आहे. आता यामध्ये मगजबी आणि बडीशेपची पावडर घेतली. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवरच पुरण घट्टसर होईपर्यंत हे हलवत राहायचं. पाच ते सहा मिनिटातच पुरण तयार होतं. हलवत राहायचं म्हणजे कढईच्या तळाला लागत नाही. थोडासा याला दाटसरपणा आला, अर्धा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळाची पूड घ्यायची किंवा तुम्हाला आवडत असेल तर सुंठेची पूडसुद्धा वापरू शकता. यामध्ये बडीशेप तर आहेच, त्यामुळे त्याचासुद्धा पुरणाला चांगला फ्लेवर येतो. असं घट्टसर हे पुरण तयार झालेलं आहे. थंड करून घेऊयात.
पूर्णपणे थंड झालं की आणखी हे दाटसर होतं. आता पुरण वाटायच्या चाळणीमध्येच थोडं थोडं काढून घ्यायचं. पेल्याच्या साहाय्याने पुरण वाटून घ्यायचं. पुरणपोळी न फाटण्यासाठी, व्यवस्थित लाटता येण्यासाठी पुरण नेहमी वाटूनच घ्यायचं. म्हणजे डाळ किंवा गुळाचे काही छोटे छोटे तुकडे राहिले असतील तर ते बाजूला होतात आणि अगदी मऊ असं पुरण तयार होतं. तर सगळं पुरण वाटून झालेलं आहे. या पुरणामध्ये चणा डाळीसोबतच मुगाची डाळसुद्धा आहे, मगजबी आहे, बडीशेप आहे. त्यामुळे हे पुरण चवीला अतिशय खमंग आणि अतिशय स्वादिष्ट बनून तयार होतं. पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. या वेळेमध्ये कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. पुरणपोळीसाठी कणिक चांगली भिजली गेली पाहिजे. आणि हे पहा, यामध्ये नाचणीचं पीठ असून सुद्धा याला रबरासारखं टेक्स्चर आलेलं आहे. थोडासा तेलाचा किंवा पिठाचा हात घेऊन असा छोटा गोळा करून घेतला. कणकेचं टेक्स्चर व्यवस्थित असेल तर यामध्ये भरपूर पुरण भरून घेता येतं. तुम्हाला आवडेल तसं कमी जास्त प्रमाणात यामध्ये पुरण भरून घेऊ शकता. तर कणकेपेक्षा थोडंसं इथे मी पुरण जास्त घेतलेलं आहे. पुरणाचा लांब असा रोल करून घेतला म्हणजे कणकेमध्ये भरायला खूप सोपं पडतं. कणकेच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून याची वाटी करून घेतली. या पद्धतीने हे पुरण असं भरून घ्यायचं. कणकेची वरची बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायची. वरती जादाची जर कणिक असेल तर ती थोडीशी काढून घ्यायची. तर या पद्धतीने असं पुरण भरून घ्यायचं म्हणजे पुरणपोळी लाटायला खूप सोपं पडतं. एकदाचं हे पुरण भरून घेतलं की थोडंसं याला पीठ लावून घ्यायचं. तेलाची पुरणपोळी बनवणार असाल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं. पोळपाटावरती घेऊन थोडंसं हे थापून घ्यायचं. मध्यभागापासून कडेपर्यंत असं थापत जायचं म्हणजे पुरण आत्ताच काठापर्यंत जायला मदत होते. त्यानंतर आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने हलक्या हाताने पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या. हलक्या हातानेच लाटणं फिरवून घ्यायचं म्हणजे पुरण सगळ्या बाजूंनी एकसारखं पसरलं जातं. सारण काठापर्यंत जातं, पुरणपोळीचे काठ कच्चे राहिल्यासारखं वाटत नाही. पुरणपोळी सगळ्या बाजूने एकसारखी लाटून झाली की सगळ्यात शेवटी याचे काठ पातळ लाटून घ्यायचे. तर हे पहा, सगळ्या बाजूनी एकसारखं पुरण पसरलेलं आहे, काठापर्यंत गेलेलं आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. थोडंसं तूप लावून घेतलं. तव्यावरती पुरणपोळी घेतली. हलकेसे याला फोड येऊ लागले की पलटून घ्यायची. पलटून घेतल्यानंतर लगेचच पुरणपोळी टम्म फुगते, कारण काठापर्यंत सारण सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरलेलं आहे. पुरणपोळीसाठी शक्यतो तुपाचा वापर करायचा. तुपामुळे पुरणपोळीला चवसुद्धा चांगली येते आणि पचायला सुद्धा हलकी बनते. तर दोन्ही बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत पुरणपोळी भाजून घ्यायची. दोन्ही बाजूला अर्धा ते एक चमचा तूप लावून घेतलेला आहे. तर नेहमीच आपण चणा डाळ, गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरून पुरणपोळी बनवतो, पण उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने ही पुरणपोळी नक्की करून पहा. एका वेळी दोन ते तीन पोळ्या जरी खाल्ल्या ना तरीसुद्धा पित्ताचा त्रास होणार नाही, कारण पित्ताचा त्रास न होण्यासाठी डाळ व्यवस्थित रात्रभर भिजवून घेतलेली आहे. त्यामुळे यातलं ॲसिड पूर्णपणे कमी होतं. चणा डाळीसोबतच मुगाची डाळसुद्धा आहे. शिवाय डाळीवरती आलेला फेस सगळा काढून घेतलेला आहे. पिठामध्ये मैद्याचा वापर अजिबात यामध्ये केलेला नाही. थोडंसं नाचणीचं पीठ आहे, ते पचायला खूप हलकं असतं. मगजबी आणि बडीशेपमुळे पोटाला थंडावा मिळतो, त्यामुळे एकूण ही पुरणपोळी पचायला खूप हलकी बनते.
ॲसिडिटी होण्यासारखं यामध्ये काहीही शिल्लक राहत नाही. त्यामुळे या होळीला किंवा उन्हाळ्यामध्ये जरी पुरणपोळ्या बनवणार असाल तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. नेहमीपेक्षा चवीला थोडीशी वेगळी, अतिशय स्वादिष्ट, खमंग, पौष्टिक, उष्णता कमी करणारी ही पोळी घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. तर या पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि हे पहा, भरपूर पुरण असलेली, काठापर्यंत व्यवस्थित पुरण पसरलेली पुरणपोळी तयार आहे. चवीला इतकी छान की घरातल्या सगळ्यांना शंभर टक्के आवडेल.